नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्पर्धा परीक्षा गुरु आपल्या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आजची सर्वात मोठी अपडेट आहे पोलीस भरती संबंधात, जी आपली दोन हजार तेवीस चोवीस बावीस तेवीसची पोलीस भरती निघाली होती, त्याचं फिजिकल एकोणीस जूनपासून चालू होणार आहे. तर त्या त्याचे टप्पे कसे असणार आहे त्याबद्दल आज माहिती पाहणार आहोत आपण. तर यामध्ये सोप्या शब्दात पाहून पाहू आपण. पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची पन्नास गुणांची शारीरिक चाचणी अगोदर घेण्यात येईल. त्यानंतर सर्व त्यानंतर होणारी लेखी परीक्षा सर्व पोलीस घटकात एकाच दिवशी घेण्यात येईल. म्हणजे तुम्ही जर नागपूर सिटी भ फॉर्म भरला असेल आणि मुंबई सिटी भरला असेल तर त्या दोन्ही घटकाची परीक्षा एकाच दिवशी घे घेण्यात येईल. तसा पण फॉर्म रद्द झालेला आहे. आणि त्यानंतर पोलीस शिपाई चालक या पदासाठी उमेदवाराची प्रथम पन्नास गुणाची चाचणी घेण्यात येईल. त्यानंतर यांचं पण तसंच आहे, लेखी परीक्षा ही सर्व घटकामध्ये एकाच दिवशी होणार. आणि त्यानंतर पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठी सुद्धा अगोदर पन्नास गुणांची शारीरिक चाचणीच होईल आणि त्यानंतर लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये एकाच दिवशी घेण्यात येईल. त्यानंतर आहे आपला घटक राज्य राखीव पोलीस बल म्हणजे एस आर पी एफ. यासाठी शंभर गुणांची लेखी चाचणी होत असते, मैदानी चाचणी होत असते. तर ही शंभर गुणाची मैदानी चाचणी झाल्यानंतर यांचीसुद्धा लेखी परीक्षा सर्व घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानंतरचा घटक आहे कारागृह शिपाई. यामध्ये सुद्धा पन्नास गुणांची लेखी मैदानी चाचणी राहत असते आणि मग ही मैदानी चाचणी झाल्यानंतर घटक प्रमुख सर्व कारागृह या घटकाची लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. म्हणजे पोलीस पोलीस शिपाई या पदासाठी सर्व घटकात एकाच दिवशी चाचणी होईल आणि त्यानंतर पोलीस शिपाई चालक या घटकासाठी एकाच दिवशी लेखी परीक्षा होईल. त्यानंतर बँड्समन पदासाठी एकाच दिवशी सर्व घटकात लेखी परीक्षा होईल आणि राज्य राखीव पोलीस बल गट एस आर पी एफ यामध्ये एकाच दिवशी लेखी परीक्षा होईल आणि शेवटचा आहे बँड्समन, यासाठी सुद्धा सर्व घटकात एकाच दिवशी लेखी परीक्षा होईल. तर याचं वेळापत्रक महा आय टीमध्ये महा आय टीला लवकरच त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल आणि लवकरच आपले हॉल तिकीट जनरेट करण्यात येईल. ही मैदानी चाचणी एकोणीस सहा दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणीस जूनपासून चालू होणार आहे. तरी सर्वांनी मैदानी चाचणीची चांगली तयारी करावी आणि सर्वांना मैदानी चाचणीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.